तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहेत, काय भावना आहेत जल्लोष केल्याने?
Maharashtra तल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी लाडक्या बहिणींचा बाहू देवाभाऊ आज या Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून विराजमान होताना दिसतायत. आज त्यांची भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी निवड झाली. मला असं वाटतं की देवेंद्रजी हे या राज्यातले खऱ्या अर्थाने एक कर्तृत्ववान नेते आहेत आणि या राज्यातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी, राज्यातल्या बळीराजाच्या कल्याणासाठी, राज्यातल्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी, राज्यातल्या वंचित, उपेक्षित, आदिवासी, दलित घटकांच्या उद्धारासाठी, राज्यातल्या युवक महिलांच्या कल्याणासाठी काम करणारे नेते म्हणजे आदरणीय देवेंद्रजी. आणि आपल्याला माहिती आहे की महायुतीमध्ये या तीनही घटक पक्षांना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व हे देवेंद्रजींच्या रूपाने आज भारतीय जनता पार्टीने त्यांची या पक्षाच्या गटनेतेपदी निवड केली आणि उद्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी शपथ घेतील.
आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पुढच्या पाच वर्षामध्ये महायुतीचं सरकार या राज्यात सामान्य जनतेच्या कल्याणासाठी, विकासासाठी काम करणार.
उद्या शपथविधी होणार आहे. पुण्यातील किती कार्यकर्त्यांना निमंत्रण आलंय?
पुण्यातले सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, नगरसेवक, प्रदेश पदाधिकारी अशी खूप मोठी फौज उद्या मुंबईला रवाना होणार आहे. आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांचं स्वप्न आहे की उद्या देवेंद्रजी शपथ घेत असताना आम्हाला सगळ्यांना पाहायचंय.
देवेंद्रजी, आप आगे बढ़ो.
Maharashtra चा लाडका भाऊ,
देवा भाऊ, देवा भाऊ,
Maharashtra चा लाडका भाऊ,
देवा भाऊ, देवा भाऊ,
माता भगिनींचा लाडका भाऊ, अरे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, अरे कार्यकर्त्यांचा लाडका भाऊ.
देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ.
देवेंद्र.